बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण 21वे. रानात संध्याकाळचं जेवण पोचवताना अंधार पडायचा. दोन ओढ्यांच्या अंधारातून येताना काहीतरी खसपसे, भीतीनं अंगावर काटा उभा राही. मधल्या निर्जन माळातून येताना काळीज धडधड उडे. पळत धूम ठोकायला गेलं की पावलांचा आवाज होई. तो आवाज आपल्याच पावलांचा आहे हे समजण्या इतपत भान उरलेलं नसे. रात्रीचं पाण्यासाठी भटकंती करताना भूमिगतांची आठवण होई आणि जास्तच भय दाटून येई. भूमिगतांच्या अनेक बातम्यांनी वारणा खोरा ढवळून निघाला होता. क्रांतिकारक भूमिगत झालेत आणि रात्री अपरात्री हिंडतात, माणसांना अडवतात, लुटमार करतात, पत्र्या ठोकतात, अशा अवयीने गावागवंड्यातून भीतीचं वातावरण पसरलं होतं. नाना पाटील, बाबूराव चरणकर, गणपतराव पाटील मिसाळकर, दत्तोबा लोहार, किसन वीर, बर्डे मास्तर, पांडू मास्तर, GD. Lad, Nagnath Naikwadi अशी माणसं सरकारच्या विरुद्ध बंड करून उठलीत असं कानावर पडे. ब्रिटिश सरकारला गोऱ्या साहेबाला साता समुद्रा पार हाकलण्यासाठी सरकारी बँका लुटतायत, खजिना पळवतायत, पोस्ट लुटतायत, रेल्वे जाळतायत, पोलीस चौक्यावर हल्ले करतायत, यातलं काही ना काही ऐकायला मिळे. काळीज थरारून निघे. चरणची पोलीस चौकी लुटली, पोलिसांना डांबून हत्यारे पळवली. ही घटना घडल्यावर आमच्यासारख्या मुलांना रोमांचकारी वाटे. अधूनमधून प्रभात फेरी काढीत असू. आमच्या वारणा खोऱ्यात मंदूर म्हणून जंगली भागात गाव आहे. दूर दुर्गम मुलूक. त्याचवेळी पत्री सरकारवाल्यांनी तुफान सैनिक ही संघटना स्थापन केली होती. यांना गोळीबाराचे शिक्षण देण्यासाठी मंदूरला शिबिर घेतलं होतं. नायनाथ नायकवडी हे प्रमुख होते. किसन अहिर आणि लष्करी सेनानी कॅप्टन नानासिंग हे या सैनिकांना शिक्षण देत. ही बातमी गोऱ्यासाहेबांपर्यंत पोहोचली. त्यानं सोल्जर पाठवलं, शिबिरावर गोळीबार केला, जोरदार चकमक झाली. त्यात किसन अहिर व नानसिंग ठार झाले. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. सारा वारणा खोरा दणाणून गेला. सह्याद्री थरारून गेला. आमच्या गावात बातमी पसरली आणि गाव अस्वस्थ झाला. आम्ही मुलंही काही काळ भयभीत झालो.
चावडीत असताना हे सोजीर आले की मला भीतीही वाटे आणि त्यांची चीडही येई. वाटायचं पळत जावं आणि त्यांचे हात कडकडून चावावे, त्यांच्या डोक्यातच दगड घालावेत, त्यांच्या घोड्यांच्या शेपटांना डबे बांधावे, उधळून लावावे, त्यांच्या पगड्या टराटरा फाडाव्यात, कोयत्यानं त्यांची पोटं फाडावी आणि तिरंगी झेंड्याला सॅल्यूट ठोकून जय हिंद म्हणावं. पण यातलं आपल्या हातून काहीही घडत नव्हतं, म्हणून मी हतबल होई. याचवेळी गावोगावच्या तलाठ्यांनी सरकारी काम बंद केलं होतं. वसूल थांबवला होता. दप्तरं पडून राहिली होती. सरकारी कारभार ठप्प केला होता. आमच्या गावचा 2 वर्षापूर्वीचा तलाठी मगरूर होता. गावातल्या तरण्या पोराने रात्रीचा चावडीवर हल्ला केला होता. तलाठी अंधारात पळून गेला होता. आताचा तलाठी चांगला होता. गावात पाटील घराण्यातच त्यांचं पाहुणं पै होतं. वागणं बरं होतं, बोलणं समजुतीचं होतं. त्यामुळं चावडी शांत होती, गाव शांत होता. या धामधुमीत परीक्षा जवळ आली. अभ्यासातलं लक्ष उडायचं, चित्त लागत नसे. त्यात आणखी एक घटना घडली. आमचं घर हादरलं. एक दिवस अचानक अक्का एकटीच सासरहून आली. अक्का एकटीच आल्याचं पाहून आईला धक्का बसला. लांबचा गाव, आडवळणाची वाट, रानामळा त्या वाटेला एक माणूससुद्धा औषधाला मिळायचा नाही. अशा रानावनातनं आपली लेक एकटीच आली हिच्या भीतीनं आईचा जीव कासावीस झाला. पाय अनवाणी, धुळीनं माखलेले, अंगावरचं लुगडं जुनेर झाल्यासारखं, चेहरा चिंतेनं रापलेला. पडलेल्या चेहऱ्याची अक्का पार काळवंडून गेली होती. शिदोरी नाही की काही नाही, मोकळ्या हातानं अक्का आली होती. आल्या आल्या आईच्या गळ्यात पडून हुंदका फोडला. आईचं काळीज चर्र झालं. आई म्हणाली, काय ग अशी एकटी दुकटी का आलीस? काय भांडण बिंडण झालं काय घरात? अक्का काहीच बोलली नाही. अक्काचं बरं चाललं नव्हतं. नवरा गरीब, साधा सरळ, पण आईच्या आज्ञेत राहणारा. अक्काची सासू खाष्ट होती, बोलभांड होती. तिची वागणूक चांगली नव्हती. तिच्याबद्दल गावात हळू आवाजात बोललं जाई. अक्काच्या ध्यानात यायला वेळ लागला नाही. तिला सासूचं वागणं आवडत नव्हतं. सासू तिचा छळ करी, दाबून ठेवण्याचा प्रयत्न करी, मुद्दाम अक्काच्या कामात चुका काढी, कधी मारे. काल तर तिला घरातनं बाहेर काढली. म्हणाली, जा तुझ्या आईबापाकडे, लग्नात माझ्या पोराची काहीच हौस केली नाही, त्या काँक्रीटवाल्यांचा मुर्दा बसिवला, तिने लग्नही धड करू दिलं नाही, माहेरासनं काय बी मिळालं नाही लग्नात. आता जा आईबाकडं, सांगते असनी लिकीला आहार माहेर काहीतरी करायचं असते का नाही ते विचार. चांगलं गट्टुळं घेऊन आलीस तर तोंड दाखवायला ये.
अक्काला आहे तशी बाहेर काढली. नवरा सुंब्यासारखा बघत राहिला. डोंगरापावतूर चुरून घालवायला आला. गरीबावानी म्हणाला, जा, माझं काय बी म्हणणं नाही. आई कसली आहे ते माहीत आहेच तुला. माझं काय चालत नाही. माहेरासनं काय आण न आण, माझं काय बी म्हणणं नाही. सांभाळून जा. असा अक्काचा नवरा. कीव यावी असं त्याचं वागणं. गौंडी काम करी. दादांना राग आला. आपण आपलं कॅस त्यांच्या मुठीत आहेत. पुरीला सगळं आयुष्य घालवायचं त्यांच्या हाताखाली, असं म्हणून राग गिळला. बशा बैलानं आधीच देणं करून ठेवलं तर त्यात अक्काच्या नांदण्याचा प्रश्न. दादाने विचार केला आणि दादाने अवताचा नाऱ्या रेडा विकला. नाऱ्या रेड्यावर तात्यांचा जीव होता. त्याची शिंग किती छान होती, घुंगरं बांधलेली. त्याची गंगळत किती ऐटवाज दिसायची. तात्यानं वैरण घालून चांगला ठेवला होता. नाऱ्या रेड्याची आणि धुमाळ बैलाची जोडी नजर लागेल अशी होती. औत कसं सुतानं चाले. तात्या गाणं मोठ्या हौसनं म्हणायचा. गाण्याच्या तालावर औत ओढायला केवढी हुशारी वाटायची. रेडा विकायला तात्यानं विरोध केला, पण नाईलाजानं नाऱ्याला विकावा लागला. अवताची जोडी फुटली. तात्या 2 दिवस जेवला नाही. घरादाराला अन्न गोड लागले नाही. नाऱ्याचं दावं देताना दादाने डोळ्याला पटक्याचा शेव लावला. भरली दावण ओस पडली. नाऱ्यामुळं दावण कशी भरगच्च वाटे. नाऱ्या माणसासारखा गुणी होता. घरातून बाहेर पडताना त्याचीही पावलं जड झाल्यासारखी वाटली. नाऱ्या डोंगराच्या पलीकडच्या गावाला गेला. त्याच्या आमच्यामध्ये केवढा डोंगर उभा होता. दादांना काही सुचत नव्हतं. अक्काला लुगडं चोळी घेतली, तिच्या नवऱ्याला पोशाख केला, अंगठी घेतली, सासू सासऱ्याला कपडे घेतली. आप्पा अक्काला घालवून आला. दादाने आप्पाजवळ निरोप दिला, एवढ्यानं भागलं नाही तर माझ्या पोरीला हिरीत ढकला. आम्ही विचारणार नाही. पुन्हा मागं पाठवली तर माझ्यासारखा वाईट कोणी नाही. जगाच्या लाज काज खातर आम्ही गप्प बसलूया. चालतं घर मोडून ह्यो पाहुणचार केलाय म्या. अक्काची सासू तेवढ्यापुरती वरमली. आमचं आऊत मोडलं. तात्यांच्या मनाला ही गोष्ट लागली. नदीची मोठ तरी चालायला पाहिजे, पण आवताचं ढोर घ्यायला हातात पैसा नव्हता. दादाने विचार केला आणि घरची म्हैस अवताला झुपली. असं हे जगावेगळं औत कुणाच्याही बघण्यात नव्हतं. गावाला दादांचा कष्टाळू आणि जिद्दीचा स्वभाव माहीत होता. त्यामुळं परिस्थितीनं जे पदरात टाकलं ते स्वीकारला. जगाची लाज बाळगण्याचं कारण नव्हतं.
नाऱ्या गेल्यावर म्हैशीला अवताला वजवली. तिलाही सराव झाला. अवताचा सूर लागला. गाडी राहिली नव्हती. खत ओढायची पंचायत झाली. दुसऱ्यासारखं कशासाठीही दात वेंगाडायची सवय दादांना नव्हती. त्यांनी झाडाचं तिकाटणं तोडलं. त्या तिकाटण्यावर जुनं होत आलेलं टोपलं ठेवलं. त्यात गाडीतलं खत घालून दादाने शेताला खत घातलं. पण ते अडले नाहीत. गाडीसाठी कुणापुढं हात पसरला नाही. कसली लाज धरली नाही. असलं म्हैस बैलाचं तऱ्हेवाईक औत बघून आमच्या शाळेतली पोरं चिडवायची, खिजवायची, नावं ठेवायची. मला त्यांचं वाईट वाटे, पण आपली परिस्थिती मला माहीत होती. तिनं सारं पचवायची ताकद दिली होती. गरिबीच हे सारं शिकवते. माझी पाचवीची परीक्षा संकटातून वाट काढत वाट काढत कशी तरी झाली. परीक्षेच्या काळात चावडीतली पाळी बदलली. कधी नायकाचा बापूदा करी, कधी रावणाचा साधुनाना करी. त्यांच्या वाटणीच्या नंतरच्या पाळ्या मी करायच्या या बोलीनं या दोघांनी मला सांभाळून नेलं. नलग्याचा ज्ञानुदा मात्र कधी पाळी करण्यात सापडत नसे. तो अडलेल्या म्हशीची रेडकं व्यवस्थित काढण्यात चतुर होता. भागात कुठंही म्हस अडली की माणूस ज्ञानुदाकडे धाव घेई. त्याला वेळी अवेळी जावं लागे. मग तो आपली पाळी मला करायला सांगे. तो लोकांची कामं करतोय, संकटातून सोडवतोय, त्याच्या हाताला यश आहे म्हणून मी न कुरकुरता त्याची पाळी करी. दिवसा परीक्षेचा पेपर द्यायचा, मोकळ्या वेळात चावडीतली कामं करायची, रात्री मोठ्या पेटीच्या आडोशाला बसून अभ्यास करायचा. अशी माझी परीक्षा चालली होती. घरची नित्याची कामं तर होतीच. परीक्षेचा शेवटचा पेपर टाकला आणि परीक्षेतनं सुटलो म्हणून हास्य हुस्य केलं. तेवढ्यात दिवाणजीचा चावडीतनं निरोप आला. गावात फोड्या आल्यात, साथ सुरू आहे, तालुक्यासनं डॉक्टर येणार आहे, त्याला आणायला उजडायला तालुक्याला जायला पाहिजे. मानेवरचं एक जू उतरून मोकळा होतोय तेवढ्यात दुसरं मानेवर हजर. मोकळीक नव्हती, सुटका नव्हती. दुसरी पोरं परीक्षा संपली म्हणून दंगा करीत, गमती करीत, हसत खिदळत घराकडे चालली होती. मी मात्र आवताच्या बैलासारखा गुमान सोग्याला मान देण्यासाठी चाललो होतो. पाय जड जड झाले होते. घरी आलो तर छोटी अक्काताई अंग खाजवीत जवळ आली. म्हणाली, बापू अंगाची आग होतीय बघ. मी तिच्या खाजवण्याकडे पाहिलं. अंगावर गोवर येतो तसा धोतूर आला होता. अंग लाल झालं होतं. पोटावर 2-3 पुरळ उठले होते. अंगाची आग होते म्हणून अक्काताई नाचत होती. काय करावं मला कळेना. सायंकाळी आई रानातून आल्यावर तिनं अक्काताईचं अंग पाहिलं. काळजाला चरका बसल्यासारखी उद्गारली.
अरे देवा, हे काय झालं? ह्या फोड्या सुटल्यात की. अरे देवा, आता कुठं जायचं? सकाळी मी लवकर उठलो. आईनं 2 भाकरी थापल्या, उडदाचं डांगार केलं. म्हणाली, कारंड्याच्या वाडीच्या झऱ्यावर न्याहारी कर, मग डोंगर खाली उतार. आईनं दादाच्या धोतराचा एक धडपा काढला. त्याच्या एका टोकाला भाकरी बांधली, दुसऱ्या पदरात चावडीचं तालुक्याला न्यायचं टपाल बांधलं. मी जायला निघालो तशी अक्काताई त्रासून रडत मला मिठी घालीत म्हणाली, नका जाऊ बापू, माझ्या अंगाची लय आग होती, नका जाऊ. मी तिला समजावत म्हणालो, जाऊ दे मला, डॉक्टर आणायला चाललोय, त्याच्या औषधानं बरे होशील, रडू नकोस, खांजळू नकोस, नाहीतर रक्त फुटतील, लगेच येतो. कसा तरी मी बाहेर पडलो. आई काळजीनं म्हणाली, जपून जा, पहिल्यांदा जातो याच तालुक्याला, वाट चुकशील, इचारीत इचारीत जा. अक्काताईचा त्रस्त केविलवाना बनलेला चेहरा पाहून माझं मन भडभडून आलं. तालुक्याच्या वाट्याला लागलो. आकुर्ळ्याच्या ओढ्यात आलो आणि पिपिऱ्याच्या डोंगरावर सूर्याचा लाल गोळा उभा राहिला. मी एकांड्या वाटेनं जाताना तोही आभाळ वाटेनं एकांड्यावर सरकत राहिला. अवतीभोवतीची कोरडी रानं, कुठंच माणूस दिसत नव्हतं की चिटपाखरू आढळत नव्हतं. गाव मागं राहिलेला. एका बाजूला गुळवणेवाडी दिसेनाशी झाली होती. डोंगराकडेच्या बाजूला लपल्या आकुर्ळ्याच्या घरांची कौलच तेवढी लांब दिसत होती. उभ्या खडप्याच्या डोंगर वाटला तर भयान दिसत होतं. रानामाळातली गवत काडी उन्हानं करपून गेली होती. कुठं कुठं डोंगर कडसारी लागलेल्या वनव्यानं काळ्या ठक्क दिसत होत्या. अशा एवढ्या पल्ल्याच्या पट्ट्यात सारं भयान भूक दिसत होतं. डोंगर पारला लागल्यावर माझ्या पिंढऱ्या भरून आल्या. खडकाच्या अरुंद वाटेनं जाताना दगड बोचत होते, बोटं ठेचाळत होती. एकटं दुकटं जाताना भयाचा काटा अंगावर उठत होता. नाना प्रकारचे विचार मनात थैमान घालीत होते. या वाटेच्या ऐकलेल्या वदंता मनात उभ्या राहत होत्या. या खिंडीत चोर असतात, ते एकट्या माणसाला अडवतात, त्याला मारतात, असेल ते हिसकावून घेतात, लुबाडतात, हाणामारी करतात. या विचाराने जीव घाबरा झाला होता. वर उभ्या कड्याला लागलो. मागं पाहिलं कुणी नव्हतं, पुढं पाहिलं कुणी नव्हतं. मोठ्या जाळ्यांच्या मधून वाट जात होती.
पुढं पाऊल टाकायला मन धसत नव्हतं. जाणं तर भाग होतं. धीर धरून त्या जाळवंड वाटेत शिरलो आणि अचानक एक माणूस पुढं उभा राहिला. त्याला पाहून काळीज फाटलं, हातपाय लटपटू लागले. पळून जाण्यासाठी मागं वळलो, तेवढ्यात तो माणूस म्हणाला, पोरा थांब, पळू नकस. भ्यालास काय रे? अरे म्या काय चोर नाही, तुझ्यासारखाच वाटसरू आहे, लेकीला आणायला चाललो या. माझ्या जीवात जीव आला, तरी त्याचा विश्वास वाटत नव्हता. मी घाबरून पळण्याच्या पवित्र्यातच उभा राहिलो. तोच पुढं म्हणाला, तू कंच्या गावचा? भेडस गावचा. कुठं चाललाईस? तालुक्याला. कशाला र? गावात फोड्याची साथ आली या म्हणून पळून चाललाईस? नाही, डॉक्टर आणायला. तू एवढ्याशा पोराला कसा येणार तुझ्या अगदर रे? संध्या आहे मी चावडीतला. होय, कंच्या झवाडीच्या एवढ्याशा पोराला पाठवलं रे? दुसरं संधी नव्हतं काही? होतं, पण पाळी आहे आमच्यावर. मला पोरगीला पाहून त्याला माझी दया आली. माझ्या बकोट्याला धरीत म्हणाला, बस बस पोराखीनभर, एवढा कडा चढून आलाई, जरा बस, पिंढऱ्या दुखत असतील की. अजून वटावरचं दूध वाळलं नाही तवर असलं जोखीम टाकतात वैरे. वाट तरी माहिती आहे काही? नाही. अरे माझ्या कर्मा, बरं असं कर, ह्या डोंगरात लई वाटा फुटल्यात इकडं तिकडे, सरळ ह्याच वाटणं जायचं. चोरा चिलटांची भीती आहे, पण पोरासनी काय करीत नाही ते भडवं, भ्यायचं नाही. माझी भीती जरा कमी झाली, थोडा धीर आला. ऊन रणरणायला लागलं होतं. मृगजळाच्या झळाने वाळलेला डोंगर अधिकच भेसूर दिसत होता. ठेचाळलेल्या करंगळीतून रक्त आलं होतं. त्यावर कुडकुडीच्या पाल्याचा रस घातला. करंगळी चुनचुनायला लागली. मागं पाहत पाहत चालू लागलो. तो माणूस पार तळवटापर्यंत पोचला होता. एवढ्यासा दिसत होता, ठिपक्यासारखा. माझ्या मनाचा तळवट आतून भरून आला. कसलं हे संध्याचं जीन! तलाठी सांगेल ते करावं लागे. पाटील बोलावं म्हणतील त्याला बोलवायचं. ऊन म्हणायचं नाही, अंधार म्हणायचा नाही. महाल करायचा नाही तर सर्कलचा मुक्काम गावात असला तर चावडीवर हरेक गोष्टीला धावावं लागे. उपाशीपोटी तारतळ्या देत कामाचा चिंगूर उपसावा लागे. कारवानांची पाला आली तर ती गावाच्या माळावर असेपर्यंत त्यांची जोखीम संध्यावर.
गाव सोडून निघाली की त्या कारवानांच्या माणसांची, पोरांची, कुत्र्या मांजरांची, कोंबड्या कुकड्यांची नोंद टपाल बुकात करावी लागे. पालं पुढच्या गावाला निघाली की त्यांच्याबरोबर जायचं. तिथल्या पाटलाकडं टपाल बुकाप्रमाणे माणसं, कुत्री, कोंबडी, मांजरं, पोरं, गायरं यांना मोजदाद करून ताब्यात द्यायची. सगळी पोचल्याची सही झाली की जीव भांड्यात पडे. मी बारकुला, मुटक्या एवढा. एकदा एका कारवानानं आपलीच कोंबडी दाबली. टपाल बुकाप्रमाणे एक कोंबडं कमी पडलं आणि पाटलानं मला धरून ठेवलं. दादांना सांगावा गेला. दादाने उसणं पासणं करून पैसं भरलं. माझी सुटका झाली. कारवानानं उन्उनीत रस्सा वरपला असेल, पण आमच्या दादांना उन्हाच्या कडाक्यात दुसऱ्याच्या रोजगारावर 4 दिवस राबावं लागलं. विचारांच्या नादात मी करंड्याच्या वाडीच्या झऱ्याजवळ केव्हा आलो ते कळलं नाही. पिपरणीच्या गार सावरीत पिपरणीच्या मुळ्यातून सुटल्या ज्या जिवंत झऱ्याचं पाणी बर्फासारं वाटलं. भाकरी सोडली. डांगार भाकरी पोटात ढकलली आणि खिंडीतनं पार झालो. डोंगराच्या बी लांब तिकडं अंदुकसं गाव दिसलं. तेच तालुक्याचं गाव असावं. पावलात बळ आलं. विचारीत विचारीत डॉक्टरला हुडकून काढला. त्याचा बाड बिस्तारा आणि औषधांची थैली डोसक्यावर घेऊन गावच्या वाटेला लागलो. डोक्याला कड यायचं, पाठीत सनक भरायची, पाय भेंडळायचं. डोंगर कपारी चढताना तर नको नको जन्म वाटला. डॉक्टर मात्र छत्री उघडून खुशाल चालला होता. मानाच्या शिरा तटतटल्या की डोक्यावरचं ओझं टाकून द्यावं वाटे. पण फोड्यानं आगडोंब उसळलेल्या अक्काताईचा असहाय्य चेहरा आठवे. नेट धरून चालत राही. जीवाच्या करारनं तसलं ओझं पेलत पावलं टाकी. निम्म्या वाटत कारंड्याच्या खिंडीत आलो आणि पुढच्या खालच्या मुलखाकडं घाम पुशीत नजर टाकली. अजून 2 आभाळं चालावी लागणार होती. गावात दौंडी पेटली. लस टोचायला गावात डॉक्टर आला आहे म्हटल्यावर लहान पोरांचा तंगायोट झाला. घराघरात पोराने रडून हैदोस केला. चावडीवर पोरं ओढून आणताना संधी लोकांची पुरवाट झाली. शाळा भरवण्याचीही दौंडी दिली होती, पण एक पोर शाळेकडे फिरकलं नाही. कुणी रानं गाठली, कुणी दडून बसलं, कुणी घाबरून ओढं धरलं, कुणी परड्या खेरड्यानं व्हळीआड लपून बसलं, कुणी जवळच्या पाहुण्या पायकडे पळून गेलं, कुणी उगाच अस्वल टोंगीच्या झाडाझुडात शिरलं. डॉक्टरनं मला टोचलं. हात दुखू लागला, सणसणू लागला. फोड्याची जागा सुमारली. घराचं कौल काढलं. ते दगडावर पाण्यातून उगाळलं. त्याचा रबड्याचा लेप फोडी काढल्या ठिकाणी लावला. तशातनच उन्हातानात माणसं बोलवायला शेताभातातून धावावं लागलं. ऊन मी म्हणायचं, अंगाला चटके बसायचे, तळवं भाजायचं, होरपळून निघायचं.
अक्काताईचं सारं अंग सरबरीत झालं होतं, भगभगत होतं, चुनचुनत होतं. साऱ्या अंगाला खाज सुटली होती. थोडं खांजळलं तरी फोड्या फुटत, चिघळत, त्यातून पाणी झिरपत राहिलेलं असे. उन्हानं तर जास्तच भडका उडे. अक्काताईला ते सहन होत नव्हतं. आक्रोश करीत होती, धावत पळत होती. अंगाला थंडावा मिळावा म्हणून आई फोड्याच्या जखमावर चुलीतली राख टाकीत असे. अंथरुणावर राख टाकी, त्यावर झोपवी, तरीही तिची तगमग होई. तिला फोड्यांचं इंजेक्शन करण्यासाठी चावडीवर न्यायचं होतं. उचलून घेतलं तर तिचं फोड्यांचं अंग लसे, दुखे. हातावर घेताही येत नव्हतं. अंगात कापडं घालता येत नव्हती. आईने तिच्या अंगावर धडपा टाकला. आप्पानं हातावर घेता ती आरडू ओरडू लागली. कशी तरी नेलीनी डॉक्टरनं टोचलं. या टोचण्यानं फारसा उपयोग झाला नाही. फोड्या चिघळतच गेल्या. अक्काताईला अंगाची आग सोसत नव्हती. आई वारा घाली. आनंदा घाबरून चौकडीजवळ रडव्या चेहऱ्यानं बसलेला असे. नलग्याच्या ज्ञानुदानं सांगितलं, उंबराच्या मुळ्याचं जरा पाणी प्यायला द्या, थंडावा मिळेल. दादांनी बाद्यातल्या मोठ्या उंबराच्या मुळ्या खोदल्या. मोठं गाडगं बसेल अशी जागा केली. गाडग्याच्या तोंडावर चांगलं फडकं बांधलं, दत्ताळी केली. ते फडकं तुटलेल्या मुळ्यांखाली ठेवलं. मुळ्यातून पाझरून येणारा पाण्याचा एक एक थेंब गाडग्यात पडे. गाडगं भरलं की मी ते आणि दुसरं मडकं लावी. सकाळ संध्याकाळ ते मडकं आणणं हे माझं काम असे. मी वेळात वेळ काढून धावत जाई. भरलेलं मडकं आणि आई अक्काताईला पाजी. थंडगार पाण्यानं अक्काताईला तेवढ्यापुरतं बरं वाटे. आई अंगाखालची राख बदली, गोमूत्र टाकी, उंबराचं पाणी पाजी. आईच्या जीवाला थारा नव्हता. माझ्या पायांना थारा नव्हता. दादा उंबराच्या मुळ्या बदलून बदलून तोडत. उंबर मोठा होता. त्याच्या बुंद्याचा भाग पोकळ झाला होता. त्यात खोकडं जाऊन बसत, घोरपडी शिरत. एकदा तर काळं इजाट मला बघून बुंद्यातनं बाहेर पळालं. मी ते विलक्षण काळं काळं इजाट बघून घाबरून ओरडून पळालो. मुळ्याखालचं मडकं काढताना भीती वाटे. अक्काताईनं अन्न पाणी सोडलं, खंगत गेली. पाठपोट एक झालं. रात्रंदिवस डोळ्याला डोळा लागत नव्हता. अंगाचा आग डोंब उसळे. अक्काताईला सहन होत नव्हतं. जीवाची तलकली होई. आईच्या डोळ्याचं पाणी खळेनासं झालं. अक्काताईला भगभग सहन झाली नाही की आबाला हाक मारी. आता आबाची आठवण सतावू लागली. आबा कुठं होता, काय करीत होता, कुठं खात होता, पोटापाण्याचं काय करीत असेल याची चिंता सर्वांना भेडसावू लागली. एकदा अक्काताई म्हणाली, आय आबा कुठं आहे? बोलाव त्याला, मला सोसना म्हणावं.
आईचा गळा दाटून येई. दादा, आई, आप्पा, तात्या सारे अक्काताईची ती अवस्था पाहून अस्वस्थ होत होते. मला वाटायचं आबाला कसं कळायचं हे? कुठं असेल तिथनं येईल का? आज माझ्यावर चावडीतली पाळी नव्हती. अक्काताईला जास्त झालं होतं. दादा आप्पा घरीच होते. अवताला सुट्टी दिली होती. मी सकाळी यरवाळी उठून बाद्यात गेलो. रात्री उंबराच्या मुळ्यांना लावलं मडकं काढलं, रिकामं मडकं लावलं, ते भरलेलं मडकं घरी नेऊन दिलं. अक्काताईला पाणीही गिळवत नव्हतं. अंग चिघळलेल्या फोड्याने थबथबलं होतं. मला खूप वाईट वाटलं. दादानी मला आणि आनंदाला म्हैस चारायला सांगितलं, शेरडं सोडायला सांगितली. आम्ही दोघं बाद्यात गेलो, म्हैस सोडली, शेरडं घेतली, खंडाच्या गवती रानात चरायला नेली. दुपार टळून गेली आणि मधल्या माळाकडं माझं लक्ष गेलं. दादा, आप्पा, तात्या येत होते. मधला ओढा ओलांडून तिघेही बाद्याकडे वळलेले पाहिले. दादांच्या हातात आडवं घेतलेलं काहीतरी दिसलं आणि माझ्या काळजाला चरकाच बसला. तिघेही मानाखाली घालून बाद्याच्या उंबराखाली गेले आणि मी अक्काताई म्हणून मोठ्यानं हाक मारली. धावत गेलो. अक्काताईला फडक्यात गुंडाळलं होतं. मी थरथरत्या हातानं तोंडावरचं फडकं बाजूला केलं. फोड्यानं थबथबलेला मुका चेहरा पाहिला. डोळ्यातून घळाघळा पाणी आलं. आनंदा हुंदकं देत बाजूला उभा होता. त्या उंबराखाली माझ्या कोवळ्या अक्काताईला अग्नी दिला. तो धगधगता क्रूर अग्नी कितीतरी दिवस डोळ्यांपुढून हलत नव्हता. सुरेख नाकाची, काळ्या बोहर डोळ्यांची, पांढऱ्या शुभ्र नाजूक दातांची, गालाला पडलेल्या हसऱ्या खळीची, लांब सडक सुंदर केसांची, नाजूक बोटांची, गुलाबी पाय तळव्यांची, खळाळत्या हशाची, गुलाबी गोल चेहऱ्याची देखणी अक्काताई सगळ्यांच्या काळजात खोल जखम ठेवून गेली. आईची तर ती फार लाडकी होती. अण्णा गेल्याची, आबा दुरावल्याची जखम वाळते न वाळते तोच गोड अक्काताईच्या जाण्यानं आईचा जीव बरेच दिवस उबदारला नाही. चिंगा अक्काला कसं कळवायचं? आबाला कुठं कळवायचं? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.